नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारामध्ये चढ उतार झाला आहे. चला तर बघूया अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सरासरी तुरीचा दर 70 ते 75 रुपयापर्यंत गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे तूर अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील तुरीला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढले झाले आहे. दिवाळीनंतर महाराष्ट्रामध्ये तुरीला मागणी वाढत असते आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जे काही महत्त्वाचे जिल्हे आहे किंवा राज्य आहे याच्यामध्ये सुद्धा तुरीला मोठ्या प्रमाणात मागणी मिळण्यामुळे आता बाजारभाव अपडेट होणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील सरासरी तुरीचा बाजारभाव जो 60 ते 65 रुपये बाजारभाव होता, आता 65 ते 80 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभावसुद्धा जाण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे मार्केट जे आहे अकोला असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा. हिंगणघाट 833 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 74 रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. सरासरी दर 60 ते 74 रुपये हिंगणघाट तूर मार्केट. कारंजा 950 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7270 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 60 ते 72.7 रुपयापर्यंत कारंजा या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच अमरावतीमध्ये 1636 क्विंटल अवकल्ले 6200 ते 7150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 62 ते 71.5 रुपये. मलकापूर 900 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी 60 ते 75 रुपयाचा बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव मलकापूर या ठिकाणी आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. नागपूर मार्केट 650 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. वाशिम मार्केटमध्ये 756 क्विंटल अवकल्ले 6400 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम मार्केटमध्ये सरासरी आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील <clears throat> महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू 6300 ते 6600 रुपये, चांदूर बाजार 6900 रुपये, बाबुळगाव 6800 ते 7000 रुपये, जालना 6900 ते 7200 रुपयापर्यंत बाजारभाव. मंगळूरपीर 6800 रुपये, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर 6900 7000 रुपये, हिंगणघाट 7300 7400 रुपये, मलकापूर 7300 ते 7500 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारंजा 6900, वरुड राजुरा 7100 रुपये, अकोला 7200 ते 7300 रुपयापर्यंत बाजारभाव, अमरावती 7100 रुपये. लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.